रत्नागिरी शहरात ठिकठिकाणी शुभेच्छांचे बॅनर लावून तसंच विविध सामाजिक उपक्रम राबवून रत्नागिरी सिंधुदुर्गचे माजी खासदार तथा कुडाळ मालवणचे शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांचा वाढदिवस त्यांच्या कार्यकर्त्यांनी उत्साहानं साजरा केला. रत्नागिरी सिंधुदुर्गचे माजी खासदार तथा शिवसेनेचे कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांचा 17 मार्च हा वाढदिवस. त्यांचे रत्नागिरी येथेही मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते असून त्यांनीही हा वाढदिवस अत्यंत उत्साहानं साजरा केला. 15 मार्च पासूनच रत्नागिरी शहरातील विविध ठिकाणी आमदार निलेश राणे यांच्या वाढदिवस शुभेच्छांचे बॅनर झळकू लागले होते. त्यामध्ये रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर, जेल रोड, मिरकरवाडा, आठवडा बाजार, RTO office नाका, शिवाजीनगर, जलतरण तलाव, JK files या ठिकाणी हे बॅनर झळकले. रविवारी 16 मार्च रोजी वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला मालवण येथे आमदार निलेश राणे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यावेळी रत्नागिरी येथून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते मालवण येथे रवाना झाले होते. तेथे आमदार निलेश राणे यांना प्रत्यक्ष भेटून अनेकांनी शुभेच्छा दिल्या. तर वाढदिवसा दिवशी विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी रत्नागिरीच्या माध्यमातून रत्नागिरीतील आविष्कार संस्थेचे सौ सविता कामत विद्यामंदिर येथील विद्यार्थ्यांना फळ वाटप करण्यात आलं. यावेळी उपस्थित विद्यार्थी आणि कर्मचारी वर्ग तसंच संस्थेच्या माध्यमातून आमदार निलेश राणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाला भाजपा जिल्हा सरचिटणीस सतेज नलावडे, चिटणीस अशोक वाडेकर, भाई जठार, नित्यानंद दळवी, स्वाभिमान रिक्षा संघटनेचे पदाधिकारी शरद पालकर, अनिल पावसकर, तुषार देसाई, संजीव बने, अशोक पावसकर, त्याचप्रमाणे शाळेच्या मुख्याध्यापिका मानसी कांबळे, व्यवस्थापकीय अधीक्षक सचिन वायंगणकर, नितीन चव्हाण, बाबासाहेब कांबळे, विनिता पवार, तीर्था रेवाळे आदी पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. रत्नागिरी गणेशोत्सव सार्वजनिक मंडळाच्या वतीनंही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. रत्नागिरीतील 12 वाड्यांचे ग्रामदैवत श्रीदेव भैरीबुवांची पालखी शिमगोत्सवानिमित्त झाडगाव येथील सानेवर बसली. तेथे मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी जाऊन पालखीचं दर्शन घेऊन आमदार निलेश राणे यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि पुढील यशस्वी वाटचालीसाठी देवासमोर गाऱ्हाणं घातलं आणि प्रार्थना केली. तर रत्नागिरीतील जिल्हा शासकीय रुग्णालय येथे रुग्णांना फळ वाटप करण्यात आलं. त्यानंतर रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. 17 मार्च रोजी सुरू झालेला हा रक्तदानाचा उपक्रम माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायणराव राणे यांच्या वाढदिवसापर्यंत सुरू ठेवण्याचा निर्धार पदाधिकाऱ्यांनी केला आहे. त्यानंतर माहेर या संस्थेतील अनाथ मुलांना जीवनावश्यक वस्तू देऊन तसंच खाऊचं वाटप करण्यात आलं. येथील लहानग्यांनीही आमदार निलेश राणे यांच्या दीर्घायुष्यासाठी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. तसंच गाणी गाऊन या वाढदिवसाच्या कार्यक्रमात ही मुलं सहभागी झाली. या सर्व उपक्रमांमध्ये रत्नागिरी गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष योगेश मगदूम, उपाध्यक्षा अनुष्का शेलार, सचिव प्रवीण लिंगायत, खजिनदार अमोल देसाई, शिवाजी कारेकर, अजय लिंगायत, राहुल भाटकर, अमित देसाई, अमृत गोरे, साई सावंत, ययाती शिवलकर, श्रीनाथ सावंत, निखिल शेटे, नितीन पवार, ओमकार आमरे, सौ प्रणाली तोडणकर धुळप, प्रणव सुर्वे, रोहित भुजबळराव, सागर सोलकर, सौ अश्विनी देसाई, सतीश लिंगायत, कृष्णा पाटील, सिद्धेश धुळप, विशाल कांबळे, अभि कारेकर, बाबा भोळे, प्रशांत देसाई, राजेश झगडे, दुर्गेश पिलणकर, अंकुश मोहिते, उद्देश लाड, कुमारी अनन्या मगदूम आदी सहभागी झाले होते. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.